हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत छोले भटुरे. तर छोले भटुरेची रेसिपी आहे. तर पावसाची सुरुवात झाली आहे, तर पावसामध्ये मस्त तळवलेल्या वस्तू खाण्यासाठी चांगलंच वाटतं, एकदम भारी. पाऊस पडत असतं तर भजे, कांदा भजे, वडापाव, त्यानंतर पुरी भाजी. तर आज छोले भटुरे आहेत. तर बघू शकताय तुम्ही किती छान मस्त फुलून तयार झालेले आहेत भटुरे. तर एकदम परफेक्ट भटुरे कसे बनवायचे मी दाखवलेलं आहे. रेसिपी पूर्ण बघा व्हिडिओ. तर एकदम परफेक्ट टम्म फुगलेले भटुरे कसे बनवायचे ते सांगले. तर त्याआधी आपण छोले बनवणार आहोत. तर छोले मी रात्रीच भिजत ठेवलेत आणि आता कुकरमध्ये लावून घेऊया. मीठ टाकले आणि 5 ते 6 सिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि आता मसाला करूया. तर टमाटे हे ते वेगळे वाटून घ्यायचेत, आपल्याला प्युरी बनवायची आहे मिक्सर जारमध्ये टाकून. आणि कांदा, लसूण आणि अद्रक त्याची वेगळी बनवायची आहे. तर आपलं छोले जे आहेत ते रेडी झालेत बघा, शिजून एकदम नरम शिजले पाहिजे. आता फोडणी करून घेऊया छोलेला. तेल टाकून घ्यायचं आहे, तेल थोडंसं जास्तच टाका. त्याच्यानंतर मी तेजपत्ता टाकलेला आहे. काही गरम मसाले टाकणार आहोत, जसं की लवंग घेतली, विलायची घेतली, कर्णफूल, दालचिनी आणि शहाजिरे घेतलेत. शहाजिरे अर्धा चम्मच घेतलेत. मसाले चांगले तडकले की आता ही टमाट्याची कांदा, लसूण आणि अद्रकची प्युरी टाकून घेतलेली आहे. आणि टमाट्याची जी प्युरी आहे ती पण रेडी केली आहे. मोठे 2 टमाटे होते, ते थोडंसं परतून झालं की टमाट्याची प्युरी टाकून घ्यायची बघा. कलर पण छान येतो आणि टेस्ट पण एकदम भारी होते. मसाले एकदम छान परतले पाहिजे बघा. तर मी थोडंसं जिरे पावडर घेतले, त्यानंतर छोले मसाला आणि लाल तिखट आणि हळद. छोले मसाला कोणताही घ्या, मी एव्हरेस्टचा घेतला आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकले, मसाल्यापुरतंच, कारण छोल्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी. आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात, कवळ्या कवळ्या हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, तर थोड्याशा उभ्या कापून टाकायच्यात त्याच्यामध्ये. आणि आता मसाला छान शिजला आहे आपला की आता छोले टाकून घेऊया. आता छोले टाकून घेतलेत, आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे ते एकदम छान. आणि तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल अजून तर थोडंसं पाणी टाकून घ्या त्यामध्ये. आणि एक 5 ते 10 मिनटं मस्त खळखळीत उकळू द्या त्याला, बारीक थोडासा गॅस करा आणि उकळी येऊ द्या. आणि मग नंतर वरतून त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण खूप सारी कोथिंबीर. मग आपली छोल्याची भाजी हे रेडी खाण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, मी ग्रेव्ही भरपूर ठेवली आहे. आता वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी रेडी झाली आहे आपली. आता आपण छोले बनवून घेऊया. छोले झाले, छोलेच्या सोबत खायला लागणारे भटुरे बनवून घेऊयात. एकदम छान दिसत बघा आणि कलर पण छान आला आहे, सुगंध तर एकदम भारी येतोय. तर छोल्यांना बाजू ठेवूया आणि आता पीठ मळून घेऊया. तर मी मैदा घेतला आहे, 2 वाटी मैदा घेतला आहे आणि 1 वाटी रवा घेतला आहे नॉर्मल. आणि त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकला आहे, त्यानंतर मीठ टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे. त्यानंतर दही घेतले, दही 3 ते 4 चमच दही घ्यायचं आहे. आंबट जेवढं दही असलं तेवढं चांगले होतात छोले. आणि तेल जास्त नाही, आपलं पोह्याचे 2 ते 3 चम्मच टाकलेत.
आणि रवा कोणताही असू द्या, जाड किंवा बारीक तो घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून थोडंसं ठेवून द्या आणि मग नंतर भटुरे बनवायला घ्या. घाई असेल तर एक 5 मिनटं तरी तुम्ही भिजून ठेवा पीठ, 5 ते 10 मिनटं. तर आता तेल चांगलं गरम झालं आहे, भटुरे लाटून घ्यायचेत आणि तेलामध्ये सोडायचेत. तर बघू शकता तुम्ही, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्या, एकदम फुललेले बनतात. आणि बरेच वेळेस आपण मैद्याचेच बनवतो, कुणी रवा कमी टाकतं तर रव्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या. 2 वाटी जर तुम्ही घेत असाल मैदा तर 1 वाटी रवा घ्या आणि अगदी एक चिमूटभरच त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे, चवीपुरतं मीठ आणि 2 ते 3 चम्मच आपलं तेल किंवा तुम्ही तूप टाकलं तरी चालेल. तर बघू शकता एकदम टम्म असे फुगलेले भटुरे बनवून रेडी झालेत आणि बरंच वेळ झालं मी बनवून, तरी पण ते टम्म फुगलेलेच आहेत बघा. तर आता त्याच्यावरती थोडंसं आपण कांदा टाकून घेऊया भाजीवर, नंतर लिंबू टाकायचे आणि गरमागरम छोले आणि भटुरे खाण्यासाठी रेडी आहेत. एकदम भारी असे बनलेले आहेत. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.